Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या Bharti nursing class YouTube चॅनलमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला सब्जेक्ट आहे मिडवायफरी. मिडवायफरीमध्ये आपण घेणार आहे प्रकरण अठ्ठावीस. त्याच्यामध्ये घेणार आहे प्रसूतीच्या तिसऱ्या अवस्थेमधील शारीरिक बदल व व्यवस्थापन. ठीक आहे. तर याच्या आधी आपण पाहिली प्रसूतीच्या पहिल्या अवस्था, पहिली अवस्था, त्याच्यानंतर दुसरी अवस्था आणि आता आपली प्रसूतीची तिसरी आणि शेवटची अवस्था. ठीक आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Bharti nursing class YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकन घंटेलासुद्धा प्रेस करा. ठीक आहे. तर सुरू करूया. प्रसूतीच्या तिसऱ्या अवस्थेतील घटना म्हणजेच event in the third stage of labour. तर तिसऱ्या तिसऱ्या अवस्थेमध्ये काय काय शारीरिक बदल होतो आपण ते सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सर्वप्रथम तिसऱ्या अवस्थेमध्ये प्लॅसेंटाची प्लॅसेंटा कशा प्रकारे सुटतो म्हणजे सुटण्याची क्रिया, प्लॅसेंटा सेपरेटेशन, नंतर प्लॅसेंटा सुटण्याची यांत्रिक क्रिया, यांत्रिक क्रिया झाल्यानंतर सेंट्रल ऑफ ऑपरेशन आणि मार्जिल मार्जिनल सेपरेशन, फायब्रोनायटिक टिश्यूज हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ठीक आहे. तर सुरू करूया व्हिडिओला. प्लॅसेंटा सुटणे, गर्भाशयाच्या लोअर सेगमेंटमध्ये खाली येणे आणि शेवटी मेम्ब्रेनसहित बाहेर पडणे या घटना प्रसूतीच्या तिसऱ्या अवस्थेतील प्रमुख घटना आहेत. तर ह्या घटना कोणत्या आहेत? तर प्रसूतीच्या तिसऱ्या अवस्थेतील घटना आहेत. तुम्हाला नीट दिसत आहे का? कमेंट करा.
आवाज वगैरे व्यवस्थित येत असेल तर सांगा. प्लॅसेंटा प्लॅसेंटा सुटण्याची क्रिया काय आहे? तर प्रसूतीच्या सुरुवातीस सर्वसाधारणपणे, आता प्रसूतीच्या सुरुवातीस म्हणजे सर्वसाधारण प्लॅसेंटा वीस सेमी डायमीटर व्यास गर्भाशयाच्या भिंतीला चिकटलेला असतो. आता सर्वसाधारणपणे जो प्लॅसेंटा आहे तो प्लॅसेंटा हा वीस सेमी डायमीटर झाल्यास, म्हणजे डायमी पेल्विचे ज्यावेळेस डायमीटर असते ती डायमीटर वीस सेमी झाल्यास गर्भाशयाच्या भिंतीला प्लॅसेंटा हा चिकटलेला असतो. तर प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेमध्ये प्लॅसेंटा चिकटलेल्या गर्भाशयाच्या जागेमध्ये काहीच फरक पडत नाही. तर प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेत कसं आहे, गर्भाशयाच्या जांगे, आता जांगेमध्ये काहीच फरक पडत नाही. आता ज्यावेळेस मेम्ब्रेन रप्चर होते म्हणजेच पाणटळ फुटते त्यावेळेस सर्व पाणी बाहेर जाते आणि गर्भाशयाच्या भिंतीला प्लॅसेंटा चिकटण्याचं कारण बनतो. ठीक आहे. तर पहिल्या अवस्थेमध्ये प्लॅसेंटा चिकटलेल्या गर्भाशयाच्या जांगेमध्ये काही फरक पडत नाही, पण दुसऱ्या अवस्थेमध्ये गर्भाशयाला येणारे पण मात्र दुसऱ्या अवस्थेमध्ये काय होते तर गर्भाशयाला गर्भाशयाला जे येणारे आकुंचन आहे त्या आकुंचन निर्वंतरणाबरोबर थोडा थोडा परंतु प्रतिकारक फरक पडत असतो. आता जे येणारे आकुंचन आहे त्या आकुंचनामुळे काय होते, गर्भाशयाला थोडा थोडा फरक पडत असतो. तर गर्भाशयाच्या जन्माच्या वेळी निर्वंतन काळ हा अतिउच्च असतो. आता गर्भाशयाच्या जन्माच्या वेळी काय होतं तर जो निर्वांतरण काळ असतो तो अतिउच्च काळ असतो. गर्भ बाहेर आल्यानंतर गर्भाशयाची उंची, आता साधारणतः गर्भ बाहेर आल्यानंतर गर्भाशयाची विंची उंची वीस सेमी तर पूर्वाच्च अँटेरियर पोस्टिरियर अंतर दहा सेमी असते. तर आकार, आता आकार हा डिस्टन्स आकार असतो. गर्भाशयाचा अप्पर, आता गर्भाशयाचा अप्पर सेगमेंटच्या भिंती अति जाड तर लोअर सेगमेंटच्या भिंती अगदी पातळ असतात. आता गर्भाशयाचा जो भिंती असते ते अप्पर सेगमेंट तो अति जाड असतो, तर खालचा भाग म्हणजे पातळ भाग हा अति खालचा भाग जो आहे तो अति पातळ असतो. लिबलिबीत होऊन त्यांना घड्या पडलेल्या असतात. आता जो खालचा भाग आहे तो लिबलिबीत होऊन त्यांना घड्या पडलेल्या असतात. गर्भाशयाची पोकळी कमी झालेली असून त्यामध्ये फरक फक्त गर्भ बाहेर पडल्यानंतरच घटक मावू शकतात. आता गर्भाशयाची पिशवी ज्यावेळेस बाहेर पडते त्यावेळेस गर्भाचे बाहेर पडणाऱ्यानंतरच त्याच्यामध्ये घटक मावू शकतात.
नंतर प्लॅसेंटा सुटण्याची यांत्रिक क्रिया. आता प्लॅसेंटा सुटण्याची जी यांत्रिक क्रिया आहे ते आपण पाहूया. तर प्लॅसेंटा यांत्रिक प्रमाणे कशा प्रकारे तो सुटतो, गर्भाशयाच्या पण प्लॅसेंटा आणि गर्भाशय वेग याच्यामध्ये कशा प्रकारचा वेगळा होतो ते पाहूया. गर्भाशयाला येणारे तीव्र आकुंचन निर्वंतनामुळे प्लॅसेंटा पृष्ठभाग चिकटलेली गर्भाशयाची जागा. आता गर्भाशयाचे निर्वांतर आकुंचन, आता या प्लॅसेंटा पृष्ठभाग भाग चि चिकटलेला गर्भाशयाची जागा परिणामकार परिणामकारकाने जवळजवळ अर्ध्याहून अधिक कमी होतो. आता जो भाग गर्भाशयाला चिकटलेला आहे तो भाग परिणामकारणे अधिकाधिक कमी होते. प्लॅसेंटाला स्थितिस्थापकता नसल्यामुळे, आता प्लॅसेंटाला काय एका ठिकाणची स्थितिस्थापकता नसल्यामुळे गर्भाशयाचा आकार लहान झालेला प्लॅसेंटा गर्भा गर्भाशयापासून सुटण्यास मदत होते. आता गर्भाशयाला एका स्थितीची ठराविक स्थिती म्हणजे एक स्थान नसते, त्याच्यामुळे गर्भाशयाचा जो आकार आहे तो लहान झालेला असतो आणि प्लॅसेंटा गर्भाशयापासून सुटण्यास मदत होते. ठीक आहे. तर डेसिड्युआच्या स्पंजिंग लोअरपासून प्लॅसेंटा सुटतो. आता जी डेसिड्युआ आहे त्याच्या स्पंजिंग स्पंजिंगसारखं तिथं प्रमाण आहे, प्रकार आहे, तर त्या स्पंजिंग स्पंजिंग लेअरपासून प्लॅसेंटा हा सुटतो. प्लॅसेंटाच्या मॅटरल सरफेस आईकडील पृष्ठभागावरून डेसिडुआची जाडी ही कमी अधिक प्रमाणात होते. आता प्लॅसेंटा प्लॅसेंटाचे जे मटेरियल आहे ते म्हणजे सरफेस, जे आईकडील आईकडील पृष्ठभाग डेसिडुआची जाडी ही कमी अधिक प्रमाणात असते. ठीक आहे. प्लॅसेंटा सुटण्याची क्रिया ही दोन पद्धतीने होते. आता प्लॅसेंटा सुटण्याची जी क्रिया आहे ही दोन पद्धतीने होत असते. ठीक आहे. तर पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे सेंट्रल सब सेपरेशन हो शुल्ट मेथड. आता गर्भाशयापासून प्लॅसेंटा सुटण्याची सुरुवात सुरुवात ही प्लॅसेंटाच्या मध्यभागापासून होते, म्हणून या पद्धतीला सेंट्रल सेपरेशन असे म्हणतात. आता याच पद्धतीला शुट शुल्ट मेथड असेही म्हणतात. गर्भ बाहेर आल्यानंतर गर्भाशयाचा आकार लहान होतो, त्यामुळे प्लॅसेंटा चिकटलेली, आता गर्भाशय गर्भाशय बाहेर आल्यामुळे काय होते तर प्लॅसेंटाला चिकटलेले से प्लॅसेंटल साईट ही साईटही लहान होते, त्यामुळे प्लॅसेंटा दाबला जाऊन आता प्लॅसेंटा दाबला जाऊन काय होते तो इंटरव्ह्यूअर संस्कृतमधील रक्त मागे स्पंजी लोअरमध्ये जोराने ढकललेले जाते. नंतर आहे गर्भाशयाच्या तिरप्या मसल्स फायबर्स निर्वांतरणे रक्तवाहिन्या दाब पडल्यामुळे ते रक्त मातेच्या रक्तामध्ये न जाता तेथे साठून रक्तवाहिन्या फुग फुगतात किंवा तटतात आणि पुढील आकुंचनाबरोबर जांघांचा जो दाब आहे तो दाब पडल्याने त्या फुटतात.
आता म गर्भाशयाच्या जे तिरप्या मसल्स आहेत, ते जे तिरप्या मसल्स आहेत फायबरच्या निर्वंतनाने रक्तवाहिन्यांचा दाब पडल्यामुळे ते काय होते, ते ते रक्त मातेच्या रक्तामध्ये मिसळत नाही, ते तिथेच साठून रक्तवाहिन्यामध्ये फुगतात. आणि या तटतटात जे आकुंचन आहे जो म्हणजेच जांघाच्या दाबामुळे ते तिथंच फुटतात आणि पुढे ढकलल्या जातात. ठीक आहे. तर रक्तवाहिन्यामुळे फुट फुटल्यामुळे त्यामध्ये रक्त प्लॅसेंटाच्या मागील बाजूस साठते व ते गोठते. आता रक्तवाहिन्याच्या फुटल्यामुळे काय होते, त्यामुळे जे रक्त आहे ते प्लॅसेंटाच्या मागील बाजूस साठते व ते गोठते, त्याला सेंट्रल प्लॅसेंटल क्लॉट असेही म्हणतात. आता या क्लॉटमुळे प्लॅसेंटा सुटण्या सुटण्या सुटण्यामध्ये भर पडते. आता सुटलेल्या प्लॅसेंटाच्या वजनामुळे प्लॅसेंटाच्या बाजूकडील मेम्ब्रेन गर्भाशयाच्या भिंतीपासून नाळीसहित सुटते. ठीक आहे. तर जो सुटलेला प्लॅसेंटा आहे त्या प्लॅसेंटाच्या वजनामुळे प्लॅसेंटाच्या बाजूकडील मेम्ब्रेन गर्भाशयाच्या भिंतीपासून नाळेसहित काय होते, नाळेसहित सुटतात. ठीक आहे. त्याच्यानंतर मार्जिनल सेपरेशन. आता मेथ्यूज डक डकन मेथड म्हणजे प्लॅसेंटा सुटण्याचा या पद्धतीने वर्णन मेथ्यूज व डकन यांनी केलेले, म्हणून या पद्धतीला Matthews Duncan method method of placental separation असे म्हणतात. आता या प या पद्धतीमध्ये प्लॅसेंटा कोणत्याही एका बाजूने सुटण्यास सुरुवात होते. नंतर यामध्ये प्लॅसेंटा प्लॅसेंटा कोणत्याही एका बाजूने सुटण्यास सुरुवात होते. त्यामध्ये पद्धत पद्धतीमध्ये आता त्या पद्धतीनं एका बाजूने सुटल्यामुळे जे रिफ्लेक्सेंटल आहे म्हणजे क्लॉट क्लॉट होणारे फायदे, ते जे काही रक्ताचे क्लॉट आहेत, आता त्या क्लॉट होणारे जे फायदे काय आहेत, फायदे होत नाहीत आणि प्लॅसेंटा एका बाजूने ओढून आल्यामुळे सर्वप्रथम प्लॅसेंटाच्या मॅटर्नल सरफेस बाहेर येतो. आता जे काही क्लॉट आहे त्याचा काहीही फायदा होत नाही, पण प्लॅसेंटाचं जे सर्वप्रथम प्रथम प्लॅसेंटा मटेरियल आहे ते सरफेससहित बाहेर येतो.
रक्ताचे नियंत्रण, यामध्ये तीन घटनांचा समावेश होतो. आता ज्यामध्ये रक्ताचं नियंत्रण आहे त्यामध्ये तीन घटनांचा समावेश होत असतो. ठीक आहे. नागमोडी वळणा वळणावळणाच्या रक्तवाहिन्या गर्भाशयाच्या अप्पर सेगमेंटमध्ये असणाऱ्या तिरप्या, आडव्या आणि तिडव्या मसल्स फायबर्सने बनलेले असतात. प्लॅसेंटा सुटल्यानंतर तुटलेल्या ज्या काही रक्तवाहिन्यांची तोंडे आहेत ते गर्भाशयाच्या आकुंचनाबरोबरच दबली जातात. आता प्लॅसेंटा सुटल्यामुळे प्लॅसेंटा सुटल्यानंतर काय होते, जे तुटलेल्या रक्तवाहिन्या आहेत त्यांचे तोंड आहे ते गर्भाशयाच्या आकुंचनाबरोबरच दबली जातात. आता त्यामुळे काही प्रमाणात रक्त रक्तस्राव नियंत्रण येतो किंवा क्रिस क्रॉस मसलच्या या कार्य कार्यामुळे त्यांना जिवंत मध्ये बंधने असे लिव्हिंग ट्रेक लिगांड म्हणतात. त्याच्यानंतर प्रसूतीच्या तिसऱ्या अवस्थेतील शारीरिक बदलण्याची व्यवस्थापन मॅनेजमेंट जी आता हे आहे गर्भाशयाचे म्युक्युलर आकृती, गर्भाशयाच्या मातेकडील रक्तवाहिन्या. आता लिव्हिंग लिग्नेचर वार सुटण्याचे ठिकाण, वार सुटण्याचे ठिकाण, मेम्ब्रेन्स, नाळ. त्याच्यानंतर याची तिस प्रसूतीची तिसऱ्या अवस्थेमधील जे काही शारीरिक व्यवस्थापन आहे म्हणजेच मॅनेजमेंट, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला प्रसूतीच्या तिसऱ्या अवस्थेमधील त्याच्यामध्ये प्ल प्लॅसेंटा सुटण्याची क्रिया आणि यांत्रिकी क्रिया ही कशी वाटली कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. ठीक आहे, thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.